डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथील बबनराव नारायण ढोकळे शिक्षण आणि संशोधन संस्था यांच्या आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर प्रदीप दाते, भाजपाचे महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, जुन्नर तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, निजामभाई पटेल, साकूर पठार भागाचे नेते गुलाबराजे भोसले, ॲडव्होकेट अमित धुळगंड, मोहन शेठ रोकडे, मांडवे बुद्रुक सोसायटीचे चेअरमन रुपेश पाटील धुळगंड, अमोल रोकडे, तलाठी अक्षय ढोकळे, प्रसाद कर्णावत, दत्ता पाटील गागरे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका आणि खडकवाडी ग्रामस्थांची उपस्थिती होती. डॉक्टर ढोकळे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचा सत्कार केला गेला. ढोकळे यांनी अतिशय खडतर प्रवासातून हे शैक्षणिक संकुल उभं केलंय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरी भागातील विद्यार्थ्यांप्रमाणे शिक्षण मिळावं या एकमेव हेतूनं ही शाळा सुरू करण्यात आली आहे, असं डॉक्टर डोके यांनी सांगितलंय. एका खेडेगावामध्ये असलेली मुलं, एका खेडेगावातील मुलं आज या कॉलेजमार्फत मोठे होणार आहेत. या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यात ढोकळे यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्यांच्या शाळेचं मोठ्या वटवृक्षात रूपांतर होईल, अशा शुभेच्छा पारनेर तालुक्याचे आमदार काशीनाथ दाते यांचे चिरंजीव डॉक्टर प्रदीप दाते, पठार भागाचे नेते गुलाबराजे भोसले यांनी दिल्यात.
शाळेचे प्राचार्य यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आदरणीय आमदार काशीनाथ दाते सर यांना या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. आज आमदार साहेब अधिवेशनाला असल्यामुळे या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी डॉक्टर प्रदीप काशीनाथ दाते या ठिकाणी आलो. निश्चितपणाने मला ह्या शाळेचं, ह्या आदर्श स्कूलचं आणि बाबासाहेब ढोकळे सरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज या ठिकाणी मी नेहमी रस्त्याने जाता येता या ठिकाणी या शाळेची प्रगती पाहतो. गेल्या 4-5 वर्षापूर्वी सुरू झालेला हा छोटासा वृक्ष आज वटवृक्ष होतोय. भविष्यामध्ये या शाळेची प्रगती अशीच या ठिकाणी होत राहील. अतिशय कष्टातनं बाबासाहेब ढोकळे सर हे पुण्याला असतात, त्यांनी त्यांच्या तिथं काही स्कूल आहेत. निश्चितपणाने त्यांनी ग्रामीण भाग, आपल्या ग्रामीण भागाचा वारसा सोडला नाही. ते पुण्यामध्ये फार त्यांचे स्कूल आहेत, पण ग्रामीण भागात काहीतरी केलं पाहिजे, विद्यार्थी शिकले पाहिजे. ते जे खडतर परिश्रमातनं शिकले, मोठे झाले, त्याची जाण ठेवून आज आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी हे छोटंसं स्कूल चालू केलं होतं. आज याचं वटवृक्ष होतोय. निश्चितपणाने हे पाहताना आम्हाला आनंद होतोय. या ठिकाणी अनेक तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध झाला आहे. या स्कूलच्या यांचं रेप्युटेशन एकदम शाळेचं चांगलं आहे, त्यांची सुविधा चांगल्या आहेत. अनेक कोर्सेस त्यांनी या ठिकाणी चालू केलेले आहेत. काही कोर्सेस नोकरीसाठी ज्या काही गोष्टी लागतात, काही मेडिकल कोर्सेस असतील ते या ठिकाणी होतात. आणि आदरणीय बाबासाहेब ढोकळे सरांचं मी या ठिकाणी कौतुक करेलच. दरवर्षी होणारा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम हा इतका मोठा असतो की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, ग्रामीण भागातला विद्यार्थी घडला पाहिजे, त्यांना स्टेज उपलब्ध करून देण्याचं काम निश्चितपणाने बाबासाहेब ढोकळे सर आणि आदर्श ग्रुप करत आहे. आणि निश्चित हे जे स्कूल आहे हे भविष्यामध्ये अतिशय मोठं होईल. ह्या भागातले इंग्लिश मीडियम, ह्या भागातले ह्या पठार भागावरचं मोठं एक स्कूल म्हणून किंवा शाळा म्हणून नावारूपाला येईल. मी या ठिकाणी ह्या आदर्श ज्युनियर कॉलेज व इंग्लिश मीडियमला आदरणीय आमदार काशीनाथजी दाते सर यांच्या वतीनं, आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वतीनं, दुसरे आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने आणि या दक्षिण नगर दक्षिणचे माजी खासदार आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याही वतीने मी या स्कूलला स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं भेट दिली आणि यांना यांच्या सर्वांच्या वतीने त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आज होत होता. या ठिकाणची परिस्थिती बघून या कॉलेजची बिल्डिंग असेल, या कॉलेजचा शिकवण्यासाठी असणारा स्टाफ असेल आणि जी काही विद्यार्थ्यांचा गुणदर्शनाचा कार्यक्रम बघून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची गुणवत्ता बघून खऱ्या अर्थानं या पठार भागातला, आमच्या साकूर पठार भागातला असेल, या पारनेर तालुक्याच्या या भागातलं माझ्या अंदाजे सगळ्यात खूप टॉपचं आणि खूप मोठं इन्स्टिट्यूट या ठिकाणी पठार भागाला लाभतंय. खूप आनंद होतोय. सरांच्या माध्यमातून एवढी मोठी संस्था या ठिकाणी उभी राहते. मी या संस्थेला आमच्या सबंध आमचा जो काही साकूर पठार भाग आहे, या आमच्या साकूर पठार भागातून अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. मी या इन्स्टिट्यूटला या विविध गुणदर्शन कार्यक्रमाच्या निमित्तानं भेट दिली असता मी खूप खूप साऱ्या या संस्थेसाठी शुभेच्छा देतो आणि नक्कीच आमच्या तालुक्याचे नेते आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ, आदरणीय सुजयदादा विखे पाटील, आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याही माध्यमातून या संस्थेसाठी काही जी काही मदत लागेल ती देण्याचं नक्कीच आश्वासन या ठिकाणी मी देतो.
तर या स्नेहसंमेलनामध्ये मा जिजाऊ साहेब या नाट्यकलेनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
न्यायालंकृत राष्ट्रमाता, राजमाता, वीरमाता मासाहेब जिजाऊ येत आहे.
कोण आहे रे हो? अरे आदिलशहाचा सरदार आहे. अरे हात सोड म्हणतोय की, सांगितलेलं कळत नाही काय? अरे सोड सोड. अरे हात सोड म्हणतोय की, सांगितलेलं कळत नाही काय? भाऊ साहेब, हाच तो नराधम. आता आपणच काय तो न्याय द्यावा. हा हा हा. आदिलशाही मनसबदाराला अडवण्याची आजपर्यंत कुणाची हिंमत झाली नाही. आज्ञा द्या साहेब, या उद्धटपणासाठी ह्याची चामडी चापकाने सोलून काढतो. आऊ साहेब, एवढी शिक्षा या नराधमासाठी पुरेशी नाही. हा आपल्या स्वराज्यातील परस्त्रीला आई बहिणीचा दर्जा देणाऱ्या संस्कृतीला नष्ट करू पाहतो. जो परस्त्रीकडे सन्मानाच्या नजरेने पाहत नाही त्याला हे जग पाहण्याचाही अधिकार नाही. अरे हात, हे ठरवणारे तुम्ही कोण? आम्ही पिकं नासवू नाहीतर बायला आणि पोरांना गुलाम बनवू.
आई जगदंबेची आण आहे आम्हास. अरे, शत्रूच्याही माय बहिणींना सन्मानाने वागविणारे आम्ही, तू आम्हाला आदिलशाहीची भीती घालतोस? नराधमा, जिने तुला जन्म दिला ती एक स्त्रीच आहे. जी तुझ्या सुखदुःखात तुझ्या बरोबर असते ती पत्नी, ती बहीण, ही पण एक स्त्रीच आहे.
हा हा हा.
अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाईट नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. पण तुझ्यासारख्या नराधमाच्या रक्ताने मला माझ्या तलवारीचा अपमान करायचा नाही. घेऊन जा रे याला आणि कडेलोट करा याला.
जिजाऊ साहेबांचा विजय असो! जिजाऊ साहेबांचा विजय असो! जिजाऊ साहेबांचा विजय असो!
Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.